कळंबकडून ॲम्ब्युलन्स येत होती. कळंबकडून ॲम्ब्युलन्स येत असताना अ, ढोकीकडून एक जण आला आणि सरळ येऊन त्या मोटर त्या ॲम्ब्युलन्सला धडकला. ॲम्ब्युलन्सला धडकवून त्या तो त्याची बॉडी असं वर काचेला आदळली. काच पूर्ण बुक फुटून परत ती बॉडी त्याच्याच अ, गाडीवर पडली. अ, असा असं झालेलं होतं. असं लगेच दोन मिनिटातच मी बाहेर बघितलं, आपलं दुकान आहे इथं. मी बाहेर बघितलं तर ते ड्रायव्हर उतरला ॲम्ब्युलन्सचा. ड्रायव्हरनं जाऊन ते प्रेत बघितलं, जागेवरच गेलेलं होतं ते. परत ग गाडी गाडीकडे आला, गाडीमध्ये अं, प्रेत होतं, अं, ते डोकीतील प्रेत होतं. ते प्रेत अं, परत त्यांनी दुसरी गाडी मागून पाठवून दिलं. आणि इथं ह्या पाटीला, जवळा पाटीला अं, वारंवार नेहमीच दर पंधरा दिवसातून एक अपघात घडतोय. त्यामुळे इथं अं, गतिरोधक होण्याची एवढी म्हणजे गरज अस असताना प्रशासन मात्र इकडे डोळेझाक करतंय. नेहमीच ह्या Kalamb ढोकी रोडला सगळ्यात जास्त अं, जर अपघात होत असतील तर ह्या जवळ पाटीला. पण इथं गतिरोधक होण्याची एकदम गरज आहे, तर इथं गतिरोधक बसवावं असं मला.